राज्यातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत सर्व प्रकारच्या उपसा सिंचन योजनेसाठी वीज दरात सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाची घोषणा होताच प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक, माजी आमदार व माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडले. हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांना मातीचा मोदक देण्यासारखा आहे. या निर्णयातून राज्यातील शेतकऱ्यांना कोणताही ठोस दिलासा मिळणार नाही, असे स्पष्ट मत बच्चू कडू यांनी व्यक्त केले. त्यांनी सांगितले की सरकार आज शेतकऱ्यांसाठी वीज दरात तात्पुरती सवलत देत असले तरी मार्च दोन हजार सत्तावीस नंतर ही सवलत पूर्ण सरकारकडून परत वसूल केल्या जाणार आहे. त्यामुळे हा निर्णय दीर्घकालीन दिलासा न देता केवळ फसवेगिरी ठरणार आहे. कर्जमाफीवर पुन्हा आक्रमक होत बच्चू कडू म्हणाले की शेतकरी कर्जमाफीसाठी अनेक वेळा आंदोलन, उपोषण, रास्ता रोको करण्यात आले, तरीही राज्य सरकार अजूनही कर्जमाफीबाबत कोणतीही ठोस घोषणा करण्यास तयार नाही. कर्जमाफीबाबत मौन बाळगून सरकार शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे, हे दुर्दैवी आहे, असा आरोप त्यांनी केला. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नालाही त्यांनी वाचा फोडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी व तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र सध्या सरकारने फक्त पाच हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल किमान हमीभाव निश्चित केला आहे. त्यातही बाजारात सोयाबीनला केवळ तीन हजार चारशे रुपये क्विंटल इतकाच दर मिळत आहे. त्यांनी सरकारला स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की शेतकऱ्यांना मातीचा मोदक खाऊ घालण्याऐवजी त्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य मोल मिळाले पाहिजे. यासाठी तातडीने हमीभाव वाढ करून सहा हजार रुपये प्रति क्विंटल दर करावा, तसेच संपूर्ण शेतकरी कर्जमाफी जाहीर करावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरायला मागेपुढे पाहणार नाही.